जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज। जनसेवा न्यूज करा आणि अपडेट फक्त न्यूजवर मागील दोन महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे आणि अलीकडे झालेल्या मुसळधार पावसामुळे सावली तालुक्यातील शेतकरी गंभीर अडचणीत आले आहेत पावसामुळे ऐन हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या अवकृपेमुळे हिसकावला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना आधार देण्याच्या अनुषंगाने हेक्टरी पंचवीस हजार रुपयांची मदत द्यावी अशी मागणी सावली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक निखिल सुरमवार यांनी केली आहे सावली तालुक्याचा मुख्य व्यवसाय शेती आहे धान कापूस सोयाबीन यासह कडधान्य पिकाचे उत्पादन शेतकऱ्यांकडून घेतले जाते सध्यास्थितीत हलक्याच्या प्रतीच्या धानाची कापणी झाली आहे तर उच्च प्रतीच्या ही पूर्णत्वाच्या मार्गावर असतानाच अचानक तीन दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस कोसळला त्यामुळे धानाला कोंब फुटले आहे तर अनेक शेतकऱ्यांचा धान जमिनीवर कोसळला आहे त्यामुळे शेतकऱ्यांवर मोठे संकट निर्माण झाले आहे शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी हेक्टरी पंचवीस हजार रुपयांची मदत द्यावी अशी मागणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक निखिल सुरमवार यांनी केली आहे ब्युरो रिपोर्ट जनसेवा न्यूज उमेश गोलेपल्लीवार सावली चंद्रपूर